धनगर पिंपरी येथे वैयक्तिक खर्चातून होणाऱ्या पाणंद रस्त्याच्या पाहणीसाठी तहसीलदार चंद्रकांत शेळके गावात. रस्त्याचे महत्त्व वादातीत आहे. रस्ता हा विकासाचा राजमार्ग आहे, पण रस्ता करायचा म्हटल्यावर सरकारी मान्यता किंवा सरकारी खर्चाचे होणारे सर्वजण वाट पाहत असतात. मात्र या सर्व प्रकाराला छेद देत व लोकांच्या अडचणींच्या काळात सरकारी खर्चातून काम होण्याची वाट पाहत बघण्यापेक्षा शंभर टक्के स्वतःच्या खिशातून पदरमोड करत धनगर पिंपरी परिसरातील गावातून वस्तींवर जाणारे रस्ते करण्याचा चंग धनगर पिंपरी येथील शेतकऱ्यांनी बांधला. त्याचाच एक भाग म्हणून धनगर पिंपरी ते हरतखेड पाटी येथे येणारा रस्ता सुनील खांडेकर यांनी स्वनिधीतून सुरू केला आहे. अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके, तलाठी स्वप्नील खरात, मंडळाधिकारी सुनील कारमपुरी यांनी या रस्त्यास गुरुवारी भेट दिली. गावातील प्रतिष्ठित महेंद्र भाऊ जाधव, पुरुषोत्तम भाऊ जाधव, दामोदर माने, प्रल्हाद जाधव, कारभारी माने, बाबुराव वाघ, भानुदास टोंपे, ऋषिकेश जाधव, सत्यनारायण माने, प्रल्हाद माने, कैलास पाटील जाधव, पंडितराव मुळे, विठ्ठल खांडेकर, रघुनाथ खांडेकर, नंदकिशोर माने, विठ्ठल भाऊ पुरी, बाबुराव मुळे, पुरुषोत्तम नरोडे, ज्ञानेश्वर साळुंके या सर्व शेतकऱ्यांमुळे व गावकऱ्यांमुळे रस्त्याचे काम पूर्ण होत आहे व गावातील ग्रामस्थ हा रस्ता होण्यासाठी प्रयत्नशील आहेत. इतर गावातील रस्त्यांचे प्रश्न अशाच प्रकारे लोकसहभागातून मार्गी लागू शकतात. गावोगावी पाणंद रस्ते, शिवरस्ते यांचे प्रश्न असतात. तरी अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांना तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी आवाहन केले आहे की लोकसहभागातून अशा प्रकारे रस्ते होत असतील तर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास महसूल विभाग पूर्णपणे मदत करेल. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.